विजापूर बायपास रोडवरील देशमुख पाटील वस्तीजवळील कॅनलच्या बाजूला लघुशंका करीत असताना मोटरसायकलवरून आलेल्या चौघांनी कार चालकाला लुटल्याचा प्रकार सोमवारी पहाटे दीड वाजण्याच्या सुमारास घडला. या प्रकरणी अज्ञात चौघांविरुद्ध सलगरवस्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. विजापूर रोडवर अपघातात एकाचा मृत्यू झालाय. solapur विजयपूर रोडवरील जाईजुई फार्म हाऊस टाकळीसमोर भरधाव कारने दुचाकीस्वारास जोराची धडक दिली. या धडकेत मुंबई येथे राहत असलेला तरुण जखमी झाला. त्याला रुग्णालयात दाखल केले असता उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. महापालिकेने थकीत कर वसुलीसाठी नई जिंदगी येथील पेट्रोल पंपाला सील ठोकले. पेट्रोल पंप सील करण्याची अलीकडच्या काळातील ही पहिलीच कारवाई आहे. मनपा उपायुक्त आशिष लोकरे, कर संकलन विभाग प्रमुख युवराज गाडेकर यांनी कर वसुलीसाठी विविध पथकांची नियुक्ती केली आहे. या पथकाने सोमवारी नई जिंदगी कुमठानाका भागात जप्तीची कारवाई केली. गणेशोत्सवास सुरुवात झाल्याने फुलांचे दर वाढले आहेत. बाजारात झेंडू सध्या ऐंशी रुपयांपासून शंभर रुपयांदरम्यान प्रति किलो, तर गौराईच्या आवडती शेवंती तीनशे ते साडेचारशे रुपये किलोने विक्री होत आहे. आज गौरी आगमन आणि गौरी भोजना दिवशी दरात आणखी वाढ होईल आणि दर टिकून राहतील असा अंदाज आहे. कोणतीही परवानगी नसताना अवैधपणे वाळूची चोरी करून नेताना एका टेम्पो चालकास पोलिसांनी पकडले. ही घटना सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दक्षिण solapur तालुक्यातील शिंगडगाव कॉर्नर ते होटगी गावाकडे जात असलेल्या रस्त्यावर घडली आहे. राज्यभरात पालेभाज्यांचे दर गगनाला भिडले असून नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीत पार पडलेल्या लिलावात रविवारी गावठी कोथिंबिरीला किमान सहा हजार पाचशे रुपये तर सर्वाधिक चाळीस हजार रुपये प्रति शेकडा भाव मिळाला. solapur आत देखील भाज्यांचे भाव वाढले आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भाजपच्या प्रमुख नेत्यांसोबत मुंबईत सह्याद्री अतिथीगृह येथे एक बैठक पार पडली. या बैठकीला मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवारही उपस्थित होते. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या मुंबई दौऱ्यानंतर विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटपाला वेग आलेला आहे. आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहा यांनी भाजपने जास्तीत जास्त एकशे सत्तर जागा लढवाव्यात अशी आग्रही सूचना मुंबईत झालेल्या बैठकीत केली. त्यामुळे आता तिन्ही पक्षातील संभाव्य जागा वाटपाचा पहिला फॉर्म्युला समोर आला आहे. वस्तू आणि सेवा कर परिषदेच्या चोपन्नाव्या बैठकीत महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत कर्करोगाच्या औषधांवरील जीएसटी कमी करण्याचा, नमकीन स्नॅक्सवरील कर घटवण्याचा निर्णय झाला. याशिवाय वैद्यकीय विम्याच्या प्रीमियमवरील जीएसटी कमी करण्याच्या विचारासाठी एक समिती स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला.
केंद्रीय गृहमंत्री व भाजपचे ज्येष्ठ नेते अमित शहा हे मुंबई दौऱ्यावर रविवारीच मुंबईत दाखल झाले. मुख्यमंत्री eknath shinde व उपमुख्यमंत्री devendra fadnavis प्रत्येक ठिकाणी त्यांच्या सोबत होते, पण अजित पवार न दिसल्याने चर्चा रंगली. शेवटी शहा मुंबईतून रवाना होत असताना अजित पवार विमानतळावर पोहोचले आणि प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरेंसह त्यांनी शहा यांच्याशी चर्चा केली.